नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमचे या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण S C B C certificate, ज्यालाच आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेस सर्टिफिकेट म्हणतो, या सर्टिफिकेट संदर्भात जे विद्यार्थ्यांच्या शंका आहेत, कुशंका आहेत, त्या शंका आणि या कुशंकाचं आपण या ठिकाणी निरासन करणार आहोत. त्याचबरोबर एस सी बी सी सर्टिफिकेटचं इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा अदर ऍडमिशन प्रोसेसमध्ये काय फायदे आहेत, ते प्रोसेस किंवा ते डॉक्युमेंट्स काढण्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतात, या सर्वांचा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम S C B C certificate जे आहे, हे सर्टिफिकेट ओपन मध्ये असलेले जे मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ते सर्टिफिकेट काढता येतं. सर्टिफिकेट्स मध्ये महत्वाचं म्हणजे आपल्याला तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत त्या सर्टिफिकेटसाठी. पहिलं म्हणजे तुमचा दाखला, तुमचा दाखला जो तुमचा एज्युकेशनल स्कूल असेल त्या स्कूलमधून तुमचा स्वतःचा ज्याला काढायचा आहे त्यांचा दाखला लागतो. त्याचबरोबर तुमच्या वडिलांचा दाखला एक लागतो आणि सर्वात महत्वाचं तुमच्या घरातील ज्यांची जन्मतारीख एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची मराठा असलेल्याची ज्यांची जन्मतारीख आहे किंवा ज्यांचा जन्माचा दाखला एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा आहे त्यांचा आपल्याला दाखला त्या ठिकाणी त्या ठिकाणी हे सर्टिफिकेट काढण्यासाठी लागतो. त्याचबरोबर ज्यांना हे सर्टिफिकेट काढायचं आहे त्यांचं डोमासाईल सर्टिफिकेट लागतं. आपलं इन्कम सर्टिफिकेट पण S C B C certificate काढण्यासाठी लागतं. S C B C सर्टिफिकेटसाठी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं तुमचं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे पालकांचं रेशन कार्ड आहे, कोणाचं पिवळा असेल, केशरी असेल किंवा पांढरा असेल, त्यापैकी एक तुमचं रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आधार कार्ड लागतं तुमचं, जे अपडेटेड आधार कार्ड असतं ते आधार कार्डही लागतं, तुमचं लागतं आणि तुमच्या पालकांचं आधार कार्ड या ठिकाणी लागतं. आणि मगाशी सांगितले त्याप्रमाणे तुमच्याकडे लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे दाखला दाखला असणं सुद्धा गरजेचं आहे. आता हे S C B C certificate काढल्यानंतर ह्या सर्टिफिकेटचा मेजर बेनिफिट्स तुम्हाला कुठं होतो, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या स्टेटच्या काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये त्या सर्टिफिकेटमुळं जे मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत त्यांना ओबीसी कॅटेगरीचे सर्व बेनिफिट्स घेता येतात. म्हणजे जरी समजा ज्या वेळेस काउन्सिलिंगची प्रोसेस असते, मेडिकलची असते, इंजिनिअरिंगची असते, त्यावेळेस तुमचं जे ग्रुपिंग असतं, ग्रुपिंग म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या ह्या तिन्ही सब्जेक्टला तीनशे पैकी तीनशे पैकी तुम्हाला दीडशे मार्क पाडणं गरजेचं असतं. जर तुम्ही तीनशे पैकी दीडशे मार्क नाही पाडू शकाल तर तुम्ही इंजिनिअरिंग आणि मेडिकल साठी जेडब्ल्यू ची एक्झाम जरी तुम्ही क्वालिफाय केली किंवा नीट जरी तुम्ही क्वालिफाय केली तरी तुम्ही अन काय म्हणतात त्याला की तुम्ही अनइलिजिबल राहता. तर ह्या सर्टिफिकेटमुळं तुमचा फोर्टी फाय पर्सेंटला, फोर्टी फाय पर्सेंट म्हणजे एकशे पस्तीस मार्क जर तुमच्याकडे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या तिन्ही सब्जेक्टचे मिळून एकशे पस्तीस जरी तुमचे मार्क्स असतील तरी देखील तुम्ही इलिजिबल होता. त्यामुळे हे सर्टिफिकेट खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर या सर्टिफिकेट बरोबर तुम्हाला तुमचं non creamy layer certificate plus caste validity certificate काढणं गरजेचं आहे. त्यावेळेसच ह्या सर्टिफिकेटला व्हॅल्यू आहे. जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही हे एस सी बी सी प्रवर्गातून जे मराठा समाजाचे विद्यार्थ्यांचे कॅटेगरीचं सर्टिफिकेट आहे एस सी बी सी, त्याचा तुम्हाला फायदा घेता येत नाही. तर लवकरात लवकर तुम्ही हे सर्टिफिकेट काढून घ्या. काढून घेण्यासंदर्भात तुमचे जे डाऊट्स असतील किंवा शंका असतील या शंकेचं निरासन करण्यासाठी आम्ही आमचा नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्या ग्रुपची व्हॉट्सअपची लिंक आपण दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये देखील ऍड होऊ शकता. आणि महत्वाचं म्हणजे तर खूप एस सी बी सी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी जे डबल ई किंवा नीटचा फॉर्म भरताना कुठल्या प्रवर्गातून फॉर्म भरायचा, तर हाही एक खूप महत्वाचा प्रश्न आहे काही विद्यार्थ्यांचा. तर ते सांगतो, जे विद्यार्थी एस सी बी सी प्रवर्गातले आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांचा फॉर्म एकतर ओपन मधून भरायचा आहे जे डबल ईचा किंवा नीटचा, नसेल तर त्यांनी ईडब्ल्यू एस मध्ये economically weaker section S C B सीचं सर्टिफिकेट जरी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही सेंट्रलचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही ईडब्ल्यू एस किंवा ओपन मधून तुम्ही नीटचा फॉर्म भरायचा आहे आणि महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगसाठी तुम्ही S C B C certificate काढून घ्यायचं आहे. सर्टिफिकेट जर नसेल तर तुम्ही ओबीसी प्रवर्गातल्या ज्या सवलती आहेत त्यांच्यासारख्याच ज्या सवलती आहेत त्या सवलती तुम्हाला घेता येणार नाहीये. तर लवकरात लवकर तुम्ही त्या सवलती घ्या आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी प्राध्यापक अभिषेक पाटील या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.